समर्थ रामदास स्वामी यांनी भारत पर्यटनाची यात्रा पूर्ण केल्यानंतर ते कराडजवळच्या मसूर परिसरात आणि त्यानंतर चाफळ येथील श्रीराम मंदिरात त्यांनी वास्तव्य केले. भारत भ्रमण करीत असताना त्यांनी सुलतानी सत्तेचा जुलूम, जबरदस्ती आणि अन्याय आपल्या उघड्या डोळ्यांनी पाहिला. त्यामुळे त्यांनी त्यांना करता येईल तेवढे छत्रपती शिवाजी महाराज यांना हिंदवी स्वराज्याप्रती योगदान दिले. हे आपणासमोर मी पुराव्यानिशी मांडत आहे. ज्यावेळी अफजलखान हा 40,000 फौजेनिशी 5 मार्च 1659ला हिंदवी स्वराज्य व छत्रपती शिवाजी महाराज यांना नेस्तनाबूत करण्यासाठी विजापूरवरून निघाला, ही बातमी ज्या वेळेला समर्थ रामदास स्वामी यांना समजली तेव्हा समर्थ हे चाफळच्या श्रीराम मंदिरात वास्तव्यास होते. सावधानता म्हणून समर्थांनी काव्यरूपी पत्र सांकेतिक भाषेमध्ये छत्रपती शिवराय यांना लिहिले. ते पत्र आजही भारत इतिहास संशोधन मंडळ पुणे यांच्याकडे तुम्हा आम्हाला वाचण्यासाठी उपलब्ध आहे. समर्थ रामदास स्वामी यांनी हे लिहिलेलं काव्यरूपी पत्र 16 ओळींचे असून पहिल्या 14 ओळी उपदेशपर आहेत आणि शेवटच्या 2 ओळी संपूर्ण काव्यरूपी पत्राला कलाटणी देतात. हे काव्यरूपी पत्र सुरू करण्याअगोदर आपणास एक विनंती आहे की आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, की ज्यायोगे येथून पुढे येणारे सर्व नवनवीन व्हिडिओ आपणास पाहता येतील. विवेके करावे कार्य साधन, जाणार नरतनु हे जाणून, पुढील भविष्यार्थी मन राठोची नये. याचा अर्थ असा आहे की कुठलेही कार्य करताना तुम्ही विवेकानं कार्य साधन करायचे आहे. जाणार नरतनु हे जाणार, हा नरदेह आहे तो जाणार आहे हे पहिलं डोक्यात घ्यायचं आणि भविष्याची कुठलीही चिंता करायची नाही, असं ह्या 4 ओळीमध्ये समर्थ रामदास स्वामी सांगत आहे. चालो नये असन्मार्गी, सत्यता बाणल्या अंगी, रघुवीर ते कृपापसंगी, दास महात्म्य वाढवी. रजनीकांत आणि दिवाकर नित्य नेमे करीती संचार, घालताती एरधार, लाविले भ्रमण जगदीशे. म्हणजे 350 वर्षापूर्वी समर्थांना माहिती होतं की हे सूर्यमंडळ असून सूर्याभोवती पृथ्वी, ग्रह, तारे हे फिरत आहेत. लाविले भ्रमण जगदीशे.
आदिमाया मूळ भवानी हीची जगताची स्वामिनी, एकांकी विवेके धरुनी इष्ट योजना करावी. समर्थ यावेळेला सांगतायत की शेवटच्या दोन वळी, एकाकी विवेके धरुनी इष्ट योजना करावी, म्हणजे असं तुम्ही अफजलखानाला भेटायला जाऊ नका. तुम्ही काय धरायचे आहे या ठिकाणी? विवेके धरुनी एकांती, एकांती सर्व विचार करा आणि इष्ट योजना तयार करा तुम्ही, आणि मग पुढची काय आहे ती कृती करा, असं समर्थ स्पष्टपणे सांगत आहे. हे काव्यरूपी पत्र घेऊन एक समर्थांचा शिष्य की ज्याचे नाव गोसावी असून छत्रपती शिवरायांच्याकडे आले. त्यावेळी छत्रपती शिवरायांचा मुक्काम खेड शिवापूरला होता. आता हे सांकेतिक पत्र काय आहे हे लक्ष देऊन ऐका. या काव्यरूपी पत्रातील प्रत्येक ओळीचे पहिले अक्षर वाचले असता असा मजकूर तयार होतो, तो खालीलप्रमाणे आहे. विजापूरचा सरदार निघाला आहे ही सूचना समर्थ रामदास स्वामी यांनी आपल्या काव्यरूपी पत्रातून छत्रपती शिवाजी महाराज यांना दिलेली आहे असे आपणास नमूद करावे.